नमस्कार. हल्ली मोकळे केस ठेवायची एक फॅशन आहे. तुम्ही बघत असाल, कोणी पूर्वी आपण वेण्या घालायचं, दोन वेण्या, मग नंतर ते दोन वेण्यांवरनं आपण एक वेणीवर आलो. शाळेत तर कंपल्सरी दोनच वेण्या असायच्या आणि मग हळूहळू या वेण्या दिसेनाशाच झाला, मग केस मोकळे सोडे. मग आता लांब केस पण हल्ली फार कमी, दुर्मिळ झाले आहे लांब केस ठेवणे. अगदी लहान केस ठेवतात सगळेजण आणि सगळ्यांनी मोकळेच केस ठेवतात. कधी कधी त्या मोकळ्या केसांकडे बघून आपल्याला स्वतःलाच गरमी व्हायला लागते आणि असं वाटतं की कसं काय यांना जमतं. पण कसं झालं आहे, सवयीचा परिणाम असतं. आता सगळ्यां त्यांना सवय झाली असते मोकळ्या केसा. आम्ही ट्रेनमध्ये प्रवास जेव्हा करायचो तेव्हा मोकळ्या केसाची मुलगी जर समोर असेल तर अक्षरशः म्हणजे इतका त्रास व्हायचा, कारण जशी लोकल सुरू झाली की त्या मोकळे केस कितीही छान असो, कितीही सिल्की असो, तरी त्याचा त्रास हा व्हायचा. कुठे नाकात जायचे, कानात जायचे आणि मग त्यांना म्हटलं की त्यांना राग यायचा. पण कधी कधी काही ललनांचे केस बघून एखाद्या पुरुषाला त्याच्यावर कविता सुचते. तिच्या त्या मोकळ्या केसांकडे बघून त्याला आनंद होतो. म्हणजे प्रत्येक वेळेलाच हे मोकळे केस त्रासदायक नसतात. कधी कधी काही रसिक लोकांना हे बघून कविता स्फुरतात. तर शक पुरुषांना एखाद्या ललनेकडे बघितल्यावर तर तिचे मोकळे केस आवडू शकतात. त्यामुळे मोकळे केस प्रत्येक वेळेला वाईटच असतात असं नाही. काहींना मोकळे केस फार छान दिसतात. तर माझी आजची कविता ह्या मोकळ्या केसांवरच आहे. ऐकूया, मोकळ्या केसात तुझ्या. चंद्रमुखी चेहरा तुझा, तीळ शोभतो गालावर. चंद्रमुखी चेहरा तुझा, तीळ शोभतो गालावरी. घायाळ करीतो मजला, सखे ये ना लवकरी. घायाळ करीतो मजला, सखे ये ना लवकरी. ललाटावरी नागमोडी, बट ओली विसावली. ललाटावरी नागमोडी, बट ओली विसावली. थेंब ओघळले गालावरती, मोती जणू नक्षत्रातली. थेंब ओघळले गालावरती, मोती जणू नक्षत्रातली.
नयन तुझे सुरमई, नाक दिसे चाफेकळी. नयन तुझे सुरमई, नाक दिसे चाफेकळी. दंत मोत्यांच्या माळा, अधर गुलाब पाकळी. दंत मोत्यांच्या माळा, अधर गुलाब पाकळी. मोकळ्या केसात तुझ्या माळी तो मोगरा छान. मोकळ्या केसात तुझ्या माळी तो मोगरा छान. गंध दरवळला सर्वत्र, हरपले माझे देहभान. गंध दरवळला सर्वत्र, हरपले माझे देहभान. गुंतला जीव माझा तुझ्या मोकळ्या केसात. गुंतला जीव माझा तुझ्या मोकळ्या केसात. येना मिठीत माझ्या, मिळून गाऊ प्रेमगीत. येना मिठीत माझ्या, मिळून गाऊ प्रेमगीत. कधी कधी मोकळ्या केसांचा असा पण परिणाम असतो. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.